छ्त्रपती संभाजीनगर शहरात आज जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्याकडे मागणी केली की आम्हालाही बोलू द्या, अशी मागणी विरोधकांनी पालकमंत्र्यांना केली. नेमकं काय घडलं बघूयात सविस्तर.
काय परिस्थिती असेल, तुम्ही दोन दोन मंत्री असून उत्तर देऊ शकत नाही.
आता ते
नाना, दोन मिनिटं जरा मला बोलू द्या, ऐकून घ्या जरा, मला बोलू द्या.
त्यांचं ऐकलं त्यांचं ऐकलं, मला माहिती आहे तू काय करणार म्हणून.
नानासारख्या ज्येष्ठ नेत्यांची ही स्थिती आहे, दोन दोन मंत्री सुद्धा समाधान करू शकत नाही नानांचं. नाही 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 होऊ शकत, नाही करू शकत तुम्ही, त्याच्यामुळं नाही करू शकत.
अरे, विरोधी पक्ष नेते तिकडे आहे, इकडे.
जरा मला बोलू द्या ना. आणि इथं पण विरोधी पक्ष नेता तुम्ही, आणि नानासारख्या माणसाचं एवढ्या ज्येष्ठ नेत्याची ही परिस्थिती आहे, साधे अधिकारी ऐकत नाही. नानाला फुलंब्री पंचायत समिती दिवसभर उपोषणाला बसावं लागलं होतं, माहिती आहे का तुम्हाला? तुमच्याच खात्याच्या पानंद रस्ते आणि घरकुलाच्या त्यांच्या फाईल तशाच पेंडिंग होत्या, अजून झाल्या का नाही झाल्या मला माहिती नाही. जिल्हा परिषद सीओ साहेबांनी त्याच्यावर कारवाई केली. आता जरा नाना आम्हाला बोलू द्या, तुम्ही या मंत्र्यांना जाऊन काही बोलू शकता, आम्हाला बोलू द्या, हे भेटत पण नाही आम्हाला लोक नंतर. त्यामुळे आम्हाला बोलू द्या, इम्तियाज जलील साहेबाला बोलू द्या, मला बोलू द्या, उदय भाऊला बोलू द्या, राजूला बोलू द्या, बोलणारे सर तुम्ही सगळे मोठे मोठे नेते तुम्ही,
उदय भाऊ नाही, उदय विरोधी पक्ष नेते उदय भाऊचा झाला.
आम्हाला बोलू द्या जरा.
आता मला वाटतं जलील साहेबांनी बोलायला पाहिजे.
त्यामुळे आता माझे मुद्दे मांडतो जरा.
आता मला वाटतं जलील एक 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 मिनिट. जलील साहेबांनी शेवटचा आता संपवता, शेवटचा विषय, शेवटचा अजून एक शेवट आहे.
नाना, नाना.
आता अजून विषय, शेवटचा एक विषय आहे की आपल्या सरकारने.